नागपुरात स्फोटानंतर नितीन गडकरी आणि विजय वडेट्टीवारांची घटनास्थळी पाहणी, जखमींवर मोफत उपचार, मृतांच्या नातेवाईकांना शासनाकडून प्रत्येकी दहा लाख आणि कारखान्याकडून पंचवीस लाखांची मदत, गडकरींची घोषणा. मोबाईल आणि लँडलाईन नंबर वापरण्यासाठी पैसे मोजावे लागणार, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचा प्रस्ताव. भाजपच्या बैठकांचा आज मुंबईत धडाका. विधानसभा निवडणुकीत मराठ्यांचा फटका बसू नये यासाठी भाजपच्या मराठा आमदारांची बैठक सुरू. देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार करणार मार्गदर्शन. भाजपच्या अहंकारावर आणखी एका आर एस एसच्या नेत्याचा बोट. इंदेश कुमार म्हणतात, अहंकाराच्या रामानं अहंकारांना रामानं दोनशे चाळीस वरस रोखलं. जनतेनं मोदी शहांचा अहंकार संपवला. महाराष्ट्रात घोटाळ्याचा पाऊस सुरू. संजय राऊतांचा भाजपवर घणाघात. राष्ट्रवादीच्या दोन जागांमुळे अठ्ठेचाळीस जागांवर परिणाम कसा? मंत्री छगन भुजबळांचा संघाला सवाल. शिखर बँकेच्या अतिरिक्त क्लोजर रिपोर्टला अण्णा हजारेंचा आक्षेप. ॲडव्होकेट सतीश तळेकर यांची माहिती. अजित पवार, सुनेत्रा पवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. खासदार निलेश लंकेंचा कुख्यात गुंड गजा मारणेंकडून सत्कार. लंकेंनी मारणेंची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेणार. दुष्काळी दौऱ्यानंतर पवार मुख्यमंत्र्यांसमोर शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणार. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर भाज्यांचे भाव वाढले. काही भाज्यांमध्ये दुप्पट भाव वाढ तर काहींच्या किमतीत तीस टक्के वाढ. आर्थिक मंदीच्या भीतीमुळे नवीन नियुक्तीवर परिणाम. I T कंपन्यांमध्ये फ्रेशर्सच्या संख्येत घट. I T कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष हरप्रीत सिंग सलुजा यांची माहिती. मासळींच्या किमतीत मोठी वाढ. बोंबील आठशे रुपये किलो तर एक बांगडा तीस रुपयांना, सुके सोडे दोन हजार रुपये किलो. नाशिक शहरात सलग दुसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. शहरात ठिकठिकाणी वाहतूक कोंडी.